माणगाव पोलीस ठाण्यात मिसिंग व्यक्ती अंतर्गत गुन्हा दाखल. माणगाव तालुक्यात पोलीस ठाणे हद्दीत एकाच दिवशी मिसिंगचे दोन गुन्हे दाखल झाल्याची घटना माणगाव तालुक्यात घडली आहे. मिळालेल्या पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार तन्वी शांताराम जाधव वयवर्ष अठरा, राहणार खरवली, तालुका माणगाव, तर दुसरी मिसिंग व्यक्ती सायली समीर तांबे वयवर्ष अठरा, राहणार साले, तालुका माणगाव. या दोन्ही व्यक्ती नऊ मार्च रोजी सायंकाळी घरातून निघून गेले असता आजपर्यंत काही न सांगता घरी परतल्या नाही. तन्वी जाधव वयवर्ष अठरा, उंची पाच फूट, अंगाने मध्यम, चेहरा गोल, अंगामध्ये लाल रंगाचा टी शर्ट, निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट, पायात सफेद शूज आहेत. तर सायली तांबे वयवर्ष अठरा, उंची पाच फूट, रंगाने गोरी, पातळ, चेहरा उभा, गुलाबी रंगाचा टॉप, सफेद रंगाची लेगीज पॅन्ट, पायात गुलाबी रंगाचे शूज असा या दोन मिसिंग व्यक्तीचे वर्णन असून राजकुमार मोरे राहणार साले, शांतीलाल जाधव राहणार खरवली यांनी या घटनेची नोंद माणगाव पोलीस ठाण्यात केली असून अधिक तपास सब इन्स्पेक्टर पोलीस भोजकरसह पोलीस भोसले, पोलीस हवालदार सानप करीत आहेत. तसेच या दोन मिसिंग व्यक्ती निदर्शनास आल्यास माणगाव पोलीस ठाण्यात संपर्क करावा. Swaraj Darshan न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक दबके, माणगाव.